शहापूर तालुक्यातील शिरोळ भागातील पॅराइसो क्लब आणि रिसॉर्टवर कारवाई करण्याची तक्रारदार भास्कर विशे यांची मागणी. तक्रारीनंतर कारवाईसाठी पाठपुरावा. महसूल विभागाच्या तर्फे झाला पंचनामा.
संतोषजी भेरे, आपण सामाजिक कार्यकर्ते आहात. मला सांगा, कुंडन धरणाकडे जाणारा हा रस्ता आहे आणि याच्यावर तुमच्या माहितीप्रमाणे इथे गेट आहे, काय म्हणाल?
जो कासा डेओड्रो हा ब्युटी जो थ्रॉ ग्लास असा भयानक जे नाव दिलेलं आहे, म्हणजे मुंबईच्या पब्लिकला अट्रॅक्ट करण्यासाठी जो दिलेला आहे, या ठिकाणी पर्यटक येतात आणि याचा उद्देश असतो स्थानिक लोकांना रोजगार मिळावा. परंतु त्या ठिकाणी जाण्यासाठी हा यांनी गेटच बंद करून ठेवलेलं आहे. जणू काय यांच्या बापाचीच मालमत्ता आहे. हा जर उद्यापासून जर गेट जर त्यांनी ओपन केला नाही तर त्याची तोडण्याची जबाबदारी ही आपली असेल.
भास्करजी, आपण या ठिकाणी तक्रारदार आहात, आपलं मत काय या संदर्भात?
सर, हा रस्ता धरणाकडे जाणारा रस्ता आहे, त्याला पूर्ण गेट लावलेला आहे आणि तशी कुठल्याही रिसॉर्टची परमिशन नसताना अनलिगली रिसॉर्ट चालू आहे. ती सर्व ऑनलाईनला तुम्ही पॅरोसो रिसॉर्ट म्हणून वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन बघू शकता. 12-15 हजार रुपये त्यांचा वन डेचा रेट आहे आणि ओपन स्पेसमध्ये रिसॉर्ट, थिएटर, पाण्याच्या टाक्या, स्विमिंग पूल हा सर्व अनलिगली बांधलेला आहे आणि याची कुठलीही परवानगी नाही आहे, तरी पण ते अनलिगली चालू आहे. ते रिसॉर्टसाठी परमिशन नसताना रिसॉर्ट बंद होईल का नाही याची मागणी मी तहसीलदार साहेबांकडे करणार आहे.
या पॅराइसो क्लब व रिसॉर्ट यांनी निवासी प्रयोजनार्थ बिनशर्ती परवानगी घेऊन वाणिज्य प्रयोजनात काम केले आहे. कुंडन धरणाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सुद्धा गेट बसविले आहे.